तुमचा इम्पॉर्टंट नाही आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत साहिल मोशन आर्ट्सचे निर्माते श्री मंगेश देसाई हे करतात. त्यानंतर माननीय खासदार नरेशजी म्हस्के यांचा सुद्धा सत्कार आणि सन्मान श्री मंगेश देसाई यांनी करावा अशी त्यांना नम्र विनंती. माननीय आमदार निरंजनजी डावखरे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. श्री मंगेश देसाईंना विनंती, त्यांनी कृपया त्यांचं स्वागत आणि सत्कार करावा. माननीय आमदार श्री रवी फाटक हे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मंगेश देसाईंना विनंती की त्यांनी कृपया त्यांचं स्वागत आणि सत्कार या ठिकाणी करावा. आपण सगळे जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. सगळ्यांना विनंती आहे. साहिल मोशन आर्ट्सचे निर्माते श्री मंगेश देसाई यांना विनंती आहे की त्यांनी भाजपा ठाणे अध्यक्ष श्री संजय साहेब वाघुले यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करावं. झी समूहाचे श्री भवेश जानाव.